जपमाळेतील 108 मणी संपूर्ण विश्वाचे प्रतिनिधित्व करते. मंत्राचा जाप 108 वेळा का करावा जाणून घ्या. मंत्राचा जाप 108 वेळा का करावा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे, तरी पूर्ण व्हिडिओ नक्की ऐका आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंत्राचा जाप 108 वेळा का करावा असे आहे यामागचे कारण. शास्त्रज्ञांच्या मते जपमाळांच्या 108 मणी आणि सूर्याच्या कला यांच्यात खोल संबंध आहे. सूर्य एका वर्षात 2,16,000 कला बदलतो आणि वर्षातून दोनदा आपली स्थिती देखील बदलतो. हिंदू पौराणिक कथेनुसार मंत्रोच्चारासाठी आपण वापरत असलेल्या जपमाळेतील मण्यांची संख्या 108 असते. शास्त्रात 108 क्रमांकाला खूप महत्त्व आहे. यामागे अनेक धार्मिक, ज्योतिषशास्त्रीय आणि वैज्ञानिक मान्यता आहेत. जपमाळेत फक्त 108 मणी का असतात? मंत्र जपमाळांसाठी माळ का वापरावी यामागचे नेमके कारण अनेकांना माहिती नाही. ते आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मग्रंथानुसार रुद्राक्षाची जपमाळ मंत्रोपचारासाठी उत्तम आहे. रुद्राक्ष हे महादेवाचे प्रतीक मानले जाते. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म जंतूंचा नाश करण्याची शक्ती देखील आहे आणि रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा शोषून घेतो, तसेच साधकाच्या शरीरातील ऊर्जा निर्माण करतो. रुद्राक्षाव्यतिरिक्त ही माळ तुळशी, स्फटिक, मोती किंवा रत्नांची देखील बनवली जाते. प्राचीन काळापासून महान तपस्वी ऋषीमुनी या उपायांचा अवलंब करत आले आहे. महत्त्वाची माहिती आणि नियम. देवपूजेसाठी कुबेर मुद्रा अत्यंत महत्त्वाची आहे. त्यानंतर दान अवश्य आहे. मंत्राचा जप करताना माळ अवश्य वापरावी. जपमाळेशिवाय मंत्राच्या जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. जो कोणी जपमाळेच्या साह्याने मंत्राचा जप करतो त्याच्या मनोकामना लवकर पूर्ण होतात. जर मंत्रजप निश्चित क्रमांक 108 नुसार केला तर उत्तम आहे.
शास्त्रानुसार जपमाळांच्या 108 मण्यांची संख्या संपूर्ण निरोगी व्यक्ती दिवसभरात किती वेळा श्वास घेतो यांच्या संख्येशी संबंधित आहे. साधारणपणे 24 तासात एक व्यक्ती 21,600 वेळा श्वास घेते. दिवसाच्या 24 तासांपैकी 12 तास दैनंदिन कामात घालवले जातात आणि उरलेल्या 12 तासात माणूस 10,800 वेळा श्वास घेतो. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वासात म्हणजेच 10,800 वेळा म्हणजेच पूजेसाठी निर्धारित वेळेत 12 तास देवाचे ध्यान केले पाहिजे, परंतु हे शक्य नाही. म्हणूनच 10,800 श्वासांच्या संख्येतून शेवटची 2 शून्ये काढून नामजपांसाठी 108 संख्या निश्चित करण्यात आली आहे. या संख्येच्या आधारे नामजपाच्या जपमाळेत 108 मणी आहेत. वैज्ञानिक महत्त्व. शास्त्रज्ञांच्या मते जपमाळांच्या 108 मणी आणि सूर्याच्या कला यांच्यात खोल संबंध आहे. सूर्य एका वर्षात 2,16,000 कला बदलतो आणि वर्षातून दोनदा आपली स्थिती देखील बदलतो. उत्तरायण 6 महिने आणि दक्षिणायन 6 महिने असते. म्हणून सूर्य 6 महिन्यांच्या कालावधीत 1,08,000 वेळा त्याच्या कला बदलतो. या क्रमांकातले 1,08,000 मधील शेवटचे 3 शून्य काढून 108 मण्यांची माळ निश्चित केली आहे. माळांचा प्रत्येक मणी सूर्याच्या प्रत्येक कलेचे प्रतीक आहे. सूर्यच माणसाला तेजस्वी बनवतो. सूर्य ही एकमेव दृश्य देवता आहे. म्हणूनच सूर्याच्या कलांच्या आधारे दानाची संख्या 108 निश्चित करण्यात आली आहे. जपमाळेतील 108 मण्यांची संख्या संपूर्ण विश्वाचे प्रतिनिधित्व करते. ते कसे ते पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार संपूर्ण ब्रह्मांड 12 भागांमध्ये विभागले गेले आहेत.
म्हणजेच 12 राशींमध्ये त्या पुढील आहे. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन अशी या 12 राशींची नावे आहेत. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू हे 9 ग्रह या 12 राशींमध्ये फिरतात. म्हणून जर 12 राशींच्या संख्येत ग्रहांची संख्या 9ने गुणाकार केली तर संख्या 108 येईल. ज्योतिषशास्त्रानुसार या संख्येच्या आधारे जपमाळात 108 मणी असतात. दुसऱ्या मान्यतेनुसार 108 मणी माळा ठेवण्यामागे ऋषीमुनींनी ज्योतिषशास्त्रीय कारण सांगितले आहे. शास्त्रानुसार एकूण 27 नक्षत्रे सांगितली आहे. प्रत्येक नक्षत्रात 4 चरण असतात आणि एकूण 27 नक्षत्रांचे चरण 108 असतात. माळेचा प्रत्येक दाणा नक्षत्राच्या प्रत्येक टप्प्याचे प्रतिनिधित्व करतो. मंत्रोच्चाराच्या माळेच्या वरच्या बाजूला एक मोठा दाणा असतो, त्याला सुमेरू म्हणतात. नामजपाची संख्या सुमेरूपासून सुरू होते आणि इथेच संपते. नामस्मरणाचे एक चक्र सुमेरू दाण्यापर्यंत पोहोचले की जपमाळ उलटी होते. सुमेरू कधीही पार करू नये. जेव्हा तुम्ही मंत्र जप पूर्ण कराल तेव्हा कपाळावर सुमेरू लावून नमस्कार करावा. यामुळे नामजपाचे पूर्ण फळ मिळते. अशाच प्रकारची वेगळी माहिती मिळण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.